श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जे कोण आपले नवीन व्ह्युअर्स आहेत, जे कोण आपला हा पहिल्यांदाच व्हिडिओ बघत आहेत, त्यांनी आपला चॅनल नक्की एकदा व्हिजिट करा. आपल्या चॅनलवरती आपले फ्री स्टिचिंग क्लासेस, फ्री शिवणकाम क्लासेस सुरू आहेत. ज्यांना कुणाला शिवणकाम आवडतं, ज्यांना कुणाला घरी बसल्या शिवणकाम शिकायची इच्छा आहे, ज्यांना कुणाला शिवणकाम शिकून छोटासा बिझनेस करायचा आहे, त्यांनी नक्की आमच्या चॅनलला व्हिजिट करा. तिथे ऑलरेडी आपले अगदी बेसिकपासून शिवण क्लासेस सुरू झाले आहेत. अगदी बेसिक म्हणजे आम्ही तुम्हाला मशीन कशी चालवायची, मोजमापणी कशी करायची, मशीनमध्ये दोरा कसे घालायचा, इथून आपले क्लासेस सुरू आहेत. तर ज्यांना कुणाला आवड आहे त्यांनी नक्की आमच्या चॅनलला व्हिजिट करा व आजपर्यंतचे जे जे क्लासेस आपण शिकवले आहोत ते नक्की प्रॅक्टिस करा. नमस्कार, मी आहे कविता व तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण types of स्टिचेस, स्टिचेसचे प्रकार बघणार आहोत व त्याचसोबत स्टिचेसचे असाइनमेंट सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे.
हे असाइनमेंट्स प्रॅक्टिस केल्याने तुम्हाला शिवायचा कॉन्फिडन्स येतो, मशीनवर कंट्रोल करता येतो, मशीनची स्पीड, कपडा पुढं मागं नेणे किंवा वळवणे, त्याचसोबत straight stitch, zigzag stitch, curve stitch या सगळ्या स्टिचेस कधी वापरायचं ते कळते आणि व तुमचं शिवणकामसुद्धा प्रोफेशनलमध्ये तयार होतं. त्याचवेळी शिवतेवेळी चुकासुद्धा कमी होतात, त्यामुळे तुम्हाला स्टिचेस सोडावेसुद्धा लागणार नाहीत. तर ह्या असाइनमेंट्स खूप म्हणजे खूप युजफुल आहेत. जसे मी असाइनमेंट सांगत जात आहे तसे तुम्ही प्रॅक्टिस करत जावा.
तर पहिला आपण स्टिचेसच्या असाइनमेंट्सची डिझाईन ड्रॉ करून घेऊया. त्यासाठी तुम्ही असं एक कार्डशीट, पांढरं किंवा पिंक कोणतंही कार्डशीट घेऊ शकता. असं एक कार्डशीट घ्या. कार्डशीट नसेल तर तुम्ही कपडासुद्धा घेऊ शकता. कंपल्सरी नाही की तुम्ही कार्डशीटच घ्यायचं असेल. जर का तुमच्याकडं कपडा आहे पांढरा तर तुम्ही कपडासुद्धा पांढरा घेऊ शकता. कॉटनचा कपडा घ्या. स्टार्टिंगला प्रॅक्टिस करतेवेळी कॉ-, कॉटनचाच कपडा वापरायचा. त्यानंतर मोजमापणी करायला इंचपट्टी घ्या व कटिंगसाठी पेपरची कात्री घ्या. जर का तुम्ही पेपर कार्डशीट घेत असाल तर पेपरची कात्री घ्या व कपडा घेत असाल तर कपड्याची कात्री घ्या. त्यानंतर मार्किंगसाठी एक पेन्सिल आणि जर का तुम्ही कपडा घेत असाल तर हा मार्किंगसाठी मार्किंग चॉक घ्या. त्यानंतर अशी एक स्केल घ्या. ओके, तर चला तर आता आपले डिझाईन्स आम्ही ड्रॉ करून घेऊयात. तर आता तुम्ही बघू शकता इथं मी रुंदी व उंची लिहिली आहे. तर आता तुम्ही जर का कपडा घेत असला किंवा कार्डशीट घेत असला तर आपण ह्या साईजमध्ये आता कार्डशीट व कपडा कट करून घेणार आहोत. तर कंपल्सरी नाही आहे की ह्याच साईजमध्ये तुम्ही सुद्धा कपडा कट करून घ्यायचा म्हणून. जस्ट मी तुम्हाला इंचपट्टीची मोजमापणी करायची थोडी प्रॅक्टिस होऊ दे म्हणून असे मेजरमेंट्स दिली आहे. जर का तुम्हाला वेगळे मेजरमेंट्स हवे असतील तर तुम्ही वेगळे मेजरमेंटसुद्धा घेऊ शकता. तर अशा रीती आम्ही आता कार्डशीट कट करून घेऊयात. जर का तुम्ही कपडा घेत असाल तर तुम्ही कपडा कट करून घ्या. तर पहिला आहे आठ इंच रुंदी आहे, आठ इंच उंची आहे.
तर आता तुम्ही कार्डशीट किंवा तुम्ही कपडा घेत असाल तर कपडा, इंचपट्टी व मार्क करायला पेन्सिल घ्या. तर पहिला मेजरमेंट होता आपला आठ इंच उंची, आठ इंच रुंदी. तर पहिले आपण उंची बघूयात. तर तुम्ही कधीही कपड्याची एंड साईड किंवा पेपरची एंड साईड पहिले मोजून घ्यायची. तर तुम्ही काय करा, आता इंच टेपची ही स्टार्टिंग पॉईंट आहे की नाही, ह्या कार्डशीटच्या एंड पॉईंटला अशी ठेवा. एंड पॉईंटला ठेवल्यानंतर ही इंचपट्टी अशी सरळ ठेवून घ्या. सरळ ठेवल्यानंतर आठ इंच कुठं येत आहे हे बघा, तुम्ही बघू शकता आठ इंच झालं आहे. तर आठ इंचला इथं अशी एक मार्किंग करून घ्या. ओके, आता ही झाली उंची. तर आता आपणाला रुंदी मोजायची आहे. तर परत आपला इंच टेपचा कॉर्नर लास्ट पॉईंट इथं या कार्डशीटच्या एंड पॉईंटला ठेवायचा व इथून सरळ अशी इंचपट्टी ठेवायची व आठ इंच कुठं आहे तिथं असं एक मार्क करून घ्यायचा. ही झाली रुंदी. तर काय करा माहिती आहे काय, एक दोन ते तीन अशा मार्किंग्स करून घ्या. तर तुम्हाला स्ट्रेट लाईन ड्रॉ करायला की नाही तुम्हाला इझी पडेल, इझी जाईल. तर एक चार पाच असे मार्किंग्स करून घ्यायचं आठ इंचावरती. ओके, आता उंचीवरती पण असे एक चार पाच पॉईंट मार्क करून घेऊयात आपण. तर हे बघा असे चार पाच पॉईंट मार्क करून घ्या. ओके, तर आता ह्याला आपण स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊयात. तर हे जोडून घ्या, सगळे पॉईंट्स जोडून घ्या. ओके, तर हा आठ इंच रुंदी व आठ इंच उंचीचा पार्ट रेडी झाला आहे, पीस रेडी झाला आहे. तर आता आपण ह्याला कट करून घेऊयात. तर असे ह्या करेक्ट लाईनवरती कुठं तुम्ही लाईन आखला आहे की नाही त्याच लाईनवरती कट करून घ्यायचा. तुम्हाला कटिंगची सुद्धा प्रॅक्टिस होईल व मोज मापणीची सुद्धा प्रॅक्टिस होईल. तर लाईन जशी आहे ना तसंच कट करत जायचा. ओके, तर हा आठ इंच उंची व आठ इंच रुंदीचा पीस आपला रेडी आहे. तर नेक्स्ट मेजरमेंट बघूयात आता किती आहे. तर नेक्स्ट मेजरमेंट आहे आठ इंचवर पाचवी लाईन व सव्वा आठ इंच. तर चला तर आता ह्या मेजरमेंटचा आपण कटिंग करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता रुंदी आठ इंचवर पाचवी लाईन आहे आणि उंची सव्वा आठ इंच आहे. तर पहिले आपण उंची मोजूयात. तर आपला हा इंच टेपचा एंड पॉईंट इथं जिथं आपला ह्या पेपर एंड होत आहे ना तिथं ठेवा व वरती असे इंच पट्टी सरळ करून पकडा. पकडल्यानंतर तुम्ही बघू शकता सव्वा आठ इंच कुठं येत आहे. सव्वा आठ इंच म्हणजे आठ वर दोन लाईना. तर ही झाली आठ इंची लाईन, तर एक दोन, तर इथं आपण मार्क करून घेऊया. तर मी लास्ट टाइमला पण सांगितले ना की एक तीन चार मार्किंग करून घ्या. तर असे एक तीन चार मार्किंग्स तुम्ही करून घ्या.
ओके, त्यानंतर रुंदी आहे आठवर पाचवी लाईन. ओके, आठ इंचावर पाचवी लाईन. तर आता आपला हा इंच टेप इथं एंड पॉईंटला ठेवायचा आणि आठ इंचवर पाचवी लाईन कुठं आहे ती बघायचा. हे झाला, ही झाली आठ इंच, इथं आहे आठ इंच. तर पाचवी लाईन आता मोजायचा, एक दोन तीन चार पाच, तर इथे आहे पाचवी लाईन. ओके, तसंच आता इथं सुद्धा एक चार ते पाच मार्किंग्स करून घ्या, म्हणजे तुम्हाला स्ट्रेट लाईन ड्रॉ करायला खूपच इझी होईल. झाला, तर आता आपण ह्याला स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊयात. ओके, तर तुम्ही बघू शकता आता आपली स्ट्रेट लाईन ड्रॉ झाली आहे. तर आता आपण ह्या लाईनवरतीच कट करत जाऊया. जशी लाईन आहे तसं कट करत जायचा. कधीही कत्री अशी थो पूर्ण ओपन नाही करायची, थोडीशी समोरनं ओपन करून समोरनंच थोडंसं टोक धरून कट करत जायचं असं. ओके, आता फिरवून घ्या कार्डशीट किंवा कपडा जो काही आहे तो फिरवून घ्या. व त्यानंतर आणि इथून कटिंग चालू करा. तर हा आपला आता दुसरा भाग रेडी आहे. ओके, आता नंतर तिसऱ्या भागची मेजरमेंट्स बघूया. तर तिसरी मेजरमेंट आहे सात इंचावर सातवी लाईन, सहा इंचावर तिसरी लाईन. सात इंचावर सातवी लाईन रुंदी आहे, सहा इंचावर तिसरी लाईन उंची आहे. चला तर मग मार्किंग करूयात. तर आता तुम्ही बघू शकता इथं पेपर वरती खालती आहे. तर पहिले काय करून घ्या की स्ट्रेट लाईन ड्रॉ करून हा पेपर स्ट्रेटमध्ये करून घ्या. जर का तुमचा कपडा कधीसुद्धा वरती खालती झाला असेल तर पहिले अशी एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून त्या कपड्याला स्ट्रेटमध्ये करून घ्यायचं. स्ट्रेटमध्ये करून घेतल्यानंतरच पुढची मार्किंग चालू करायची. आता बघू शकता तुम्ही हा आता स्ट्रेट लाईन ड्रॉ करून आपण स्ट्रेट करून घेतला आहे. तर आता पुढची आपली मार्किंग आहे इंचावर सातवी लाईन उंची आहे, सॉरी रुंदी आहे व सहा इंचावर तिसरी लाईन आपली उंची आहे. तर आपण पहिले उंची मोजूयात. तर उंचीसाठी बघा आता हा एंड पॉईंट हा आहे आपला, हा नाही because हा कट होऊन जातोय. तर आता इथं एंड पॉईंटला हा इंच टेप ठेवायचा व त्यानंतर सहा इंचावर तिसरी लाईन कुठं आहे बघायचा. ही झाली सहा इंच, त्याच्यासमोर तर त्याच्यासमोर तिसरी लाईन एक दोन तीन, ही झाली तिसरी लाईन. तर असेच एक दोन ते तीन मार्किंग्स करून घ्या तुम्ही.
सहा इंचावर तिसरी लाईन. ओके, तर अशी सहा इंचावर तिसरी लाईन मार्क करून घ्या. त्यानंतर रुंदी आहे, रुंदी आहे सात इंचावर सातवी लाईन. तर पहिले इथून असं इथून एंड पॉईंटपासून सुरू करा, एंड पॉईंटपासून सुरू करा. तर सात इंचावर सातवी लाईन आहे. तर हा सात इंच झाला, तर मोजा एक दोन तीन चार पाच सहा सात, इथं सातवी लाईन आली. ओके, तर असेच सात इंचावर सातवी लाईनचे सुद्धा एक दोन मार्किंग्स एक्स्ट्राचेच करून घ्या. सात इंच सातवी लाईन. ओके, आणि इथं एक मार्किंग करून घ्या, एंडला एक सात इंचावर सातवी. तर आता आपण हे मार्किंग्स जोडून घेऊयात. ओके, हे मेजरमेंट्स असे स्ट्रेट लाईन आखून घेऊयात. इकडं सुद्धा अशी ही स्ट्रेट लाईन आखून घ्या. ओके, तर आता आपण हे कट करून घ्यायचं. तर कट कट करतेवेळी इथून सुरू करायची, ह्या लाईनवरून कट करायचा व असे स्ट्रेट. ओके, तर इथून सुरुवात करा. तिसरी मार्किंग सुद्धा रेडी झाली आहे, तिसरा पार्ट सुद्धा रेडी झाला आहे. आता नेक्स्टचा मेजरमेंट बघूया. तर नेक्स्टची मेजरमेंट आहे आठ बाय साडेआठ इंच. तर आता मी ही कशी करायची दाखवणार नाही आहे, डायरेक्ट मी कट करून रेडीच दाखवणे दाखवेन तुम्हाला मेजरमेंट करून. तर हे रिमेनिंग सगळे मार्किंग तुम्ही स्वतः मेजर करून रेडी करून कट करून घ्यायचं. तर आता तुम्ही बघू शकता मी सगळ्या साईजचे पेपर्स कट करून घेतली आहे. तर अशाच रीतीने तुम्ही पण सगळ्या साईजचे कट करून घ्या. कट करून झाल्यानंतर आता आपण पहिला पार्ट घेऊया. आठ आठ इंच पाचवी लाईन व सव्वा आठ इंचचा जो पेपर कट केलेला ना तो घेऊयात. आता आपण डिझाईन्स ड्रॉ करायचे आहेत. तर पहिला आपण हा वाला पेपर घेऊयात. आठ बाय आठ इंच पाचवी लाईन व सव्वा आठ इंचची जी मार्किंग करून कटिंग केलेलं ना तो वाला घेऊयात. कंपल्सरी नाही आहे की तुम्ही पण हीच मार्किंग घ्यायची म्हणून, तुम्हाला जी आवडेल तुम्ही तेवढ्या साईजचं कट करून घेऊ शकता. तर आता स्केल व पेन्सिल घ्या. तर आता आपण डिझाईन्स ड्रॉ करूयात. तर पहिला आपण सरळ स्टिच घालायची प्रॅक्टिस करणार आहोत. तर आता आपण सरळ स्टिच लाईन ड्रॉ करून घ्यायचे. तर पहिला काय करा माहिती आहे का, एक एक इंचावर एक एक इंचाच्या गॅपावरती एक एक पॉइंट्स मार्क करून घ्या. आता इथून इथं एक इंच आहे. ओके, आता इथून इथं अजून एक इंच आहे, इथून इथं. तर तुम्ही बघू शकता आता मी एक एक इंचावरती पॉइंट्स मार्क केली आहे. आता हेच पॉइंट, हे पॉइंट हा वरचा पॉइंट आहे की नाही, असा स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायचा, स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायचा. पूर्ण खालीपर्यंत नको, थोडं वरतीच करून घ्या. नंतरला सेकंड ओके, तर आता तुम्ही बघू शकता स्ट्रेट लाईन्स ड्रॉ झाली आहेत. तर आता आपण काय करायचं, इथून मशीन चालू करायची असते व इथं आणून थांबवायची असते. ओके, इथून मशीन चालू करायची, इथं आणून थांबवायची आणि परत इथून मशीन चालू करायची, इथं आणून थांबवायची. तर ह्या तीन लाईन आहेत की नाही, स्ट्रेट लाईनची प्रॅक्टिस करायचं तुम्ही, स्ट्रेट लाईनची प्रॅक्टिस करायचं. ओके, आणि ज्या रिमेनिंग लाईन्स आहेत ना त्याच्या खाली, आता मी जसं दाखवते तसं, हे बघा ही पहिली लाईन आहे. आता या तीन लाईन्स आपण स्ट्रेट लाईन प्रॅक्टिस करणार. त्यानंतर ही जी लाईन आहे ना, ही लाईन ह्या लाईनला जोडायचा खालून, तर अशा रीतीने खालून जोडून घ्या. ओके, इथून जोडला. आता ही लाईन आहे की नाही, ह्या लाईनला वरून जोडायची, तर अशा रीतीने वरून जोडून घ्या. आता परत ही लाईन ह्या लाईनला खालून जोडायची आणि ही लाईन ह्या लाईनला वरून जोडायची. ओके, तर आता काय करायचं, मशीन मारायला इथून सुरुवात करायची, इथून अशी स्ट्रेट मारायची, इथं यायचं, इथं थांबायचं, अशी स्ट्रेट मारायची, परत इथं थांबायचं व मशीन फिरून आणि परत इथं स्ट्रेट मारायची. अशा रीतीने ही स्टिच मारायची. तर हा ही झाली पहिली डिझाईन. इथं स्ट्रेट लाईन स्टिच, इथं सुद्धा स्ट्रेट लाईन आहे, पण थांबून आपण टर्न घेणार आहोत. ओके, तर आता पुढचा पार्ट आठ बाय साडेआठ इंचवाला घ्या. ओके, तर इथं आपण आता कर्व स्टिच प्रॅक्टिस करणार आहोत. Curve stitch, okay, C U curve स्टिचची practice करणार आहोत. तर फ्री हँडने तुम्ही ड्रॉ करायचं आहे आता कर्व स्टिच. इथं एक पॉईंट ड्रॉ करून घ्या, असे करून याला असे कर्वमध्ये घ्यायचा. तर ही झाली कर्व स्टिच. ओके, तर इथून आणि परत इथून असे करून असे घ्या, तर ही झाली कर्व स्टिच. इथून आणि परत घ्या, असे करून असे घ्या, तर ही झाली कर्व स्टिच. तर अशी इथून मशीन चालू करायची व इथं एंड करायची. तर अशा रीतीने ही कर्व स्टिच प्रॅक्टिस करून घ्यायचा. त्यानंतर आहे झिगझॅग स्टिच. तर आता आपण झिगझॅग स्टिचची प्रॅक्टिस करूयात. तर झिगझॅग स्टिच आता पहिले काय करा, दोन दोन इंचावरती दोन दोन इंचावरती पॉईंट करून घ्या. इथं दोन इंचावरती तुम्ही बघू शकता, नंतर परत दोन इंचावरती, नंतरला परत दोन इंचावरती व परत दोन इंचावरती. तर आता आपण झिगझॅग ड्रॉ करून घेऊयात फ्री हँडने. तर असे ड्रॉ करून घ्या.
इथून स्टिच सुरू होते, इथून व अशा रीतीने झिगझॅग झिगझॅग होत जाते. ओके, तर ही तर ही झाली झिगझॅग स्टिचची प्रॅक्टिस. आता नेक्स्ट एक पेपर घेतली आहे मी, पाच इंच पाचवा भाग व आठ इंच पहिला भागच्या मार्किंगची. तर आता आपण काय करूयात, ह्याच्यावरती हाफ सर्कल स्टिचची प्रॅक्टिस करूयात. ओके, हाफ सर्कल स्टिच. तर काय करा, दोन दोन इंचावरती मार्किंग करून घ्या, दोन दोन किंवा दीड इंचावरती करून घ्या, दीड इंचावरती. ओके, दीड इंचावरती अशी मार्किंग करून घ्या. त्यानंतर ह्याला एक नाही असे सर्कल करायचं, असे सर्कलचा आकार द्यायचा, हाफ सर्कल, अर्धा सर्कल असणार तो. त्यानंतर खालून परत असा हाफ सर्कल, ओके, आणि वरून हाफ सर्कल. ओके, हे असंच थोडंसं कंटिन्यू करून सोडा. तर हा झाला हाफ सर्कल. इथून अर्धा सर्कल होणार, परत इथून अर्धा सर्कल आणि इथून अर्धा सर्कल. तर ह्याला हाफ सर्कलची प्रॅक्टिस म्हणतात. ओके, तर खाली मार्किंग करून घ्या. तर आता या पॉईंट्सना हाफ सर्कलचा शेप द्या. तर काय करा, आता इथून खालून सुरुवात करा, असे जरा कंटिन्युअस. तर अशा रीतीने हाफ सर्कलची प्रॅक्टिस करायचा. त्यानंतर आहे रिव्हर्स स्टिच. रिव्हर्स स्टिच किंवा लॉक स्टिच म्हणतात त्याला, लॉक स्टिच म्हणतात. तर त्याचे एक नाही, त्याला फक्त एक नाही असे स्ट्रेट लाईन्स ड्रॉ करून घ्या, स्ट्रेट लाईन्स ड्रॉ करून घ्या. त्याची प्रॅक्टिस आपण मशीनवरतीच करायची असते. ती कशी करायची, कशी लॉक स्टिच घालायची मी तुम्हाला मशीनवरतीच दाखवते. तर जस्ट असे स्ट्रेट लाईन्स ड्रॉ करून घ्या. ओके, तर हा झाला हाफ सर्कल व ही झाली लॉक स्टिच. आता नेक्स्ट पेपर मी सहा बाय साडेसहा इंचचा घेतला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण राऊंड स्टिचची प्रॅक्टिस करणार आहोत, राऊंड स्टिचची. ओके, राऊंड तुम्ही आता राऊंड मी जसा दाखवत आहे तसा राऊंड ड्रॉ करून घ्यायचा. मी दाखवत आहे तसा राऊंड तुम्ही ड्रॉ करून घ्यायचा, अशा चकली टाईप. ओके, माझं खालचं सरफेस प्लेन नाही आहे तो, त्यामुळं माझी डिझाईन करेक्ट येत नाही झाली आहे. तर तुम्ही करेक्ट चांगली डिझाईन ड्रॉ करून घ्या. ओके, तर अशा रीतीने तुम्ही सर्कल ड्रॉ करून घेऊ शकता. शक्यतो गॅप जास्त ठेवायला प्रयत्न करा, म्हणजे बिगनर असताना तुम्हाला स्टिच करायला सोपं जाईल. ओके, थोडी डिझाईन तेवढी परफेक्ट नाही आली आहे, तुम्ही परफेक्ट राऊंडमध्ये डिझाईन काढून घ्या. माझा खालचा सरफेस सरळ नाही आहे, टेबल आहे त्यावरती डिझाईन आहे, त्यामुळं मला ड्रॉ करायला सरळ जमलं नाही आहे. ओके, त्याच्यानंतर आहे square Stitch. त्यासाठी सात इंचावर सातवी लाईन व सहा इंचावर तिसऱ्या लाईनचा आपण पेपर घेतला आहे. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला स्क्वेअर स्टिच दाखवणार आहे. पहिले खालून अशी एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्या. ओके, त्याच्यानंतर अशी वरती एक लाईन ड्रॉ करायची.
अशी. त्यानंतर एक नाही आता इथून परत स्ट्रेट स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची, पण इथं टच नाही करायची, इथं वरती स्टॉप करायची. ओके, तर इथून स्ट्रेट स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्या व वरतीच त्याला स्टॉप करा. हे बघा, इथं स्टॉप करायचं. त्यानंतर अशी स्ट्रेट लाईन परत ड्रॉ करायची. ओके, ही आहे की नाही परत इथं आणून टच नाही करायची, इथं स्टॉप करायची. एक हाफ अर्ध्या इंचावरतीच स्टॉप करायची. आता ही सुद्धा तशीच पूर्ण नेऊन टच नाही करायची, अर्ध्या इंचावरतीच स्टॉप करायची. ओके, तर हा झाला एंड पॉईंट, हा झाला स्टार्ट पॉईंट. ओके, तर अशा रीतीने तुम्ही square stitch square design draw करून घ्यायचा. ओके,
तर आता मी नेक्स्ट सव्वा आठ इंच बाय सव्वा आठ इंचचा पार्ट घेतला आहे. तर ह्या पार्टला करेक्ट मधून असे हाफ फोल्ड करून घ्या. ओके, असं हाफ करून फोल्ड करून घ्या. फोल्ड केल्यानंतर ह्या साईडना जी बॅक साईड आहे ना त्या साईडने तीन इंचावरती मार्किंग करून घ्या. त्याच्यानंतर खाली सुद्धा तीन इंचावरती एक मार्किंग करून घ्या. आता ह्याची स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्या. त्यानंतर उंची मोजा, इथून सात इंचावर मार्क करून घ्या. ओके, सात इंचावर, आणि ती सुद्धा अशी स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्या. ओके, तर असा आता तुम्हाला एक रेक्टँगल शेप भेटेल. तर या कॉर्नरमधून, ओपन साईडच्या कॉर्नरमधून एक इंचावर असा एक मार्क करून घ्या व अशी स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्या. त्यानंतर जस्ट ह्याला असा कर्व शेप द्या, असा. ओके, असा एक कर्व शेप देऊन राऊंड शेपमध्ये कन्वर्ट करा. तर ह्यामध्ये मी तुम्हाला राऊंड शेपचा नेक कसे रेडी करायचं ते सांगून दिली आहे, जस्ट प्रॅक्टिससाठी सांगत आहे. नेक विड्थ, नेक लेंथ आता तुम्हाला कसं मेजर करायचं हे अजून माहीत नाही आहे, समोर येत्या टॉपिक्समध्ये ते कव्हर होईल. तर आता सध्याला तुम्ही सुद्धा ही एक डिझाईन आहे असं समजा व इथून तीन इंचावर मार्किंग करून घ्या व खाली वरून उंची सात इंचावर मार्किंग करा. इथून एक इंचावरती एक लाईन ओढून घ्या व इथून जस्ट असे हे कर्व शेप करून राऊंड शेप द्या. तर हे हाफ आपला नेक शेप रेडी झाला आहे. तर ह्यालाच थोडं एक नाही असं डार्क करा, ह्यालाच एक नाही थोडं असं जरा डार्क करा व ह्या साईडला एक नाही असं प्लेस करा हे आणि इथं रब करा. रब केल्यानंतर हे की नाही तुम्हाला दिसेल इथं लाईट उठलं गेलं आहे, हे बघू शकता तुम्ही, लाईट उठलं गेलं आहे. तर आता त्यालाच एक नाही तुम्ही डार्क करा, असं फक्त ह्याला डार्क करा.
तर आता तुम्ही बघू शकता पूर्ण राऊंड शेप रेडी झाला आहे. तर असाच तुम्ही एक राऊंड नेक शेप रेडी करून घ्या.
तर आता तुम्ही बघू शकता माझे सगळे डिझाईन्स असे ड्रॉ करून झाले आहेत. तर तुम्ही सुद्धा असे डिझाईन्स ड्रॉ करून घ्या.
तर हे डिझाईन्स कसे स्टिच करायचं व स्टिचेसचे टाईप्स मी तुम्हाला नेक्स्ट क्लासमध्ये दाखवून देईन. तर आजचा हा क्लास कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नेक्स्ट क्लासमध्ये. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा व मेन म्हणजे शिवत राहा. Bye bye.